शेतकरी मित्रांनो, एक अल्पभूधारक शेतकरी 10 गुंठ्यातून वर्षाला पानवेली शेतीतून निव्वळ नफा 3 ते 4 लाख रुपये कमवतो। तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे। पानाचे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथील प्रगतिशील प्रयोगशील शेतकरी रमेश सुरेशराव बोबडे यांचा हा व्हिडिओ आहे। व्हिडिओ नक्की बघा। जय शिवराय, मी Sachin Bhapkar, आपलं शिवार आपला व्यवसायमध्ये आपलं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पानवेली शेतीचा आहे। पानाचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एक अलग महत्व आहे। सांस्कृतिक, सामाजिक तसंच वैयक्तिकरित्या पानाला एक अलग स्थान आहे। पुन्हा असल्यामुळे पानातून आपल्याला कॅल्शियम मिळते। व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करा, शेअर करा। फेसबुकवर असाल तर फॉलो करा। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कुरे पानाचे येथील अल्पभूधारक प्रगतिशील शेतकरी, प्रयोगशील शेतकरी, राष्ट्रीय पुरस्कार विजेते रमेश सुरेशराव बोबडे यांचा आहे। कुरे पानाचे या गावी ते राहतात, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव। कुरे पानाचे हे गाव भुसावळपासून 10 किलोमीटरवर आहे आणि या गावाची लोकसंख्या जवळपास 20 ते 22 हजार आहे। शेतकरी मित्रांनो, एक अल्पभूधारक शेतकरी असून शिक्षण फक्त 12वी, तरीही आज त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं एक नाव कमवलेलं आहे। तर चला त्यांना भेटूया।
बोबडे, राहणार कुरेपानाचे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव यातील मी एक शेतकरी आहे। माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे आणि 12वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर मी शेती करण्याची आवड असल्यामुळे मी शेती करतो आहे. आणि आमचा एक बारी समाज, या समाजाचं एक पानवेल हे एक प्रमुख उत्पन्न घेणारं पीक म्हटलं नंतर आमचं पानवेल. त्या पानवेलीत आम्ही काम करता असं काही काम करत असताना असं निदर्शनास आलं की या पारंपरिक वाणापेक्षा एक नवीन एक संकल्पना आणायची आणि त्या संकल्पनेनुसार आम्ही कृषी विभागामार्फत ज्यावेळेस सहलीचं नियोजन झालं, त्यावेळेस सहलीचे नियोजन असताना आम्ही बँगलोर येथे गेलो आणि तेथून एक संशोधित वाण, हे पानवेलीचं एक वाण आम्ही आणलं आणि त्या पानवेलीच्या वाण आणलं आणि त्या नवीन संकल्पनेत असताना त्या पानवेलीत आम्ही लागवड केली आणि त्या लागवडीत आम्हाला चांगला एक रिझल्ट मिळाला. आणि तुम्ही पाहू शकता आमची एक पानवेलीची बाग आहे. आणि यात विशेष म्हणजे असं समजलं आम्हाला की पारंपरिक वाणापेक्षा या वाणात चांगला रिझल्ट, चांगला पाणी देण्याची क्षमता आणि उष्ण तापमानात याची ते तग धरण्याची क्षमता, याची पाणी कमीत कमी पाण्यात चांगलं उत्पन्न देण्याची क्षमता आणि निसर्गाशी झुंजून याचं उत्पन्न द्यायची क्षमता, या सर्व गोष्टींचा विचार करता एक नवीन विकसित वाण आज हे लॉन्च नाही आहे, पण सर्वात आधी जिथून मी आणलं, बँगलोर इथून हे वाण आणलं आहे. तर सर्वात आधी एक कुऱ्या गावात इथं मी एक लागवड केली आणि माझ्यामार्फत बाकी शेतकऱ्यांना मी याची रोपे देऊन जवळपास 1.5 ते 2 हेक्टरपर्यंत लागवड झाली आहे आणि स्वतः माझ्याकडे एक 20 गुंठ्यात याची लागवड आहे. आणि ह्या वाणापासून मलाच नाही तर बाकी शेतकऱ्यांनाही चांगला फायदा होतो आहे. आणि फायदा होत असताना ह्या वाणाचं विशेष म्हणजे की कमीत कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणं या वाणाची एक खासियत आहे।
तर शेतकरी मित्रांनो, हे होते रमेश बोबडे, एक अल्पभूधारक शेतकरी, जे 10 गुंठ्यातून वर्षाला पानवेली शेतीतून निव्वळ नफा 3 ते 4 लाख रुपये कमवतात। कुरे पानाचे हे एक दुष्काळग्रस्त गाव। येथील शेतकरी, या गावाची ओळख म्हणाल तर हे गाव पानासाठी ओळखले जाते। या गावातील भरपूर शेतकरी पानाची शेती करतात। या गावाला पाण्याच्या संकटाचा सामना करावा लागतो। येथील शेतकरी टँकरने शेतात पाणी देतात। येथीलच एक अल्पभूधारक शेतकरी रमेश बोबडे यांच्याकडे 2 एकर जमीन आहे आणि 4 एकर ते करार पद्धतीने शेती करतात। या 2 एकर मध्ये त्यांनी बंगळुरूवरून 3000 रोपं तयार करून त्यांनी 10 गुंठ्यामध्ये लागवड केली। शेंगाच्या झाडावर त्यांनी पानवेलीची लागवड केली। एका झाडावर त्यांनी 3 ते 4 रोपे लावली। 10 गुंठ्यामध्ये ही लागवड 2018 मध्ये केली आणि आज 10 गुंठ्याची लागवड ही 20 गुंठ्यापर्यंत पोहोचली आहे। जवळपास यांचा खर्च वर्षाला फुल पान शेतीमध्ये 1 लाखाच्या जवळपास खर्च येतो आणि तसेच करारावर 4 एकर शेतीमध्ये ते झेंडूची फुलांची शेती असून 4 एकर शेती करारावर फुलांची शेती करतात। झेंडू, शेवंती, मोगरा, गुलाब इत्यादी आणि अजूनही अनेक फुलांची शेती ते करतात। विक्रेत्यांशी अगोदर भाव ठरवून फुलांची शेती करतात। हा व्यवहार लेखी नसून तोंडी असतो। 10 वर्षापासून हा व्यवहार सुरू आहे आणि यातून रमेश बोबडे यांनाही चांगला फायदा मिळतो आणि विक्रेत्यांनाही यातून चांगला नफा मिळतो। नवीन व्यवसाय करण्याची चांगली पद्धत आपण म्हणू शकतो। अतिशय मेहनती, शेतीची आवड आणि वेगवेगळे प्रयोग यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये रमेश बोबडे यांनी आपली अलग ओळख निर्माण केलेली आहे। बँगलोर येथून आणलेल्या वाणामुळे जळगाव जिल्ह्यात रमेश बोबडे यांची पान उत्पादक म्हणून एक अलग ओळख निर्माण झालेली आहे। या पानाचं वैशिष्ट्य म्हणाल तर हे पान तिन्ही ऋतूमध्ये चांगलं उत्पादन देते।
या पानाचा आकार मोठा आहे कपुरी पानापेक्षा। हे पान तिन्ही ऋतूमध्ये चांगलं उत्पादन देते। या पानाला पाणी कमी लागते। 46-47 अंश तापमानामध्ये हे पान चांगलं चांगलं राहते। या पानाचा आकार कपुरी पानापेक्षा मोठा असतो आणि हे पान खायसाठी चवीदार असते। ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिलं जातं, रेन पाईपचा वापर केला जातो। तिचे नेट पानासाठी वापरले जाते। शेवगाच्या झाडावर या पानाची वेल लावलेली आहे आणि एका झाडावर 4 ते 5 वेली लावलेल्या आहे आणि या पानाची विक्री 10 गुंठ्यातून दररोज 8 ते 10 हजार पाने ही शेतातून काढल्या जाते। ती सर पानाची एक टोकरी असते। या टोकरीला कधी 1000 रुपये भाव असतो, कधी 1200, कधी 1500, कधी 2000 पर्यंत भाव मिळतो। शेतावरच व्यापारी येतात। यांची पाने जळगाव, भुसावळ, मलकापूर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, जाफराबाद, इतकंच नाही तर अहमदाबादवरूनही व्यापारी येतात। त्यांच्याकडे दोन विहीर, 3 बोरवेल आहे। त्या शेताला अनेक शास्त्रज्ञांनी भेटी दिलेल्या आहे। बँगलोर येथे मित्रांनो, शेती कमी असो किंवा जास्त असो, मनापासून जर शेती करत असाल तर 10 गुंठ्यातूनही तुम्ही लाखो रुपये कमवू शकता, हे रमेश बोबडे यांनी दाखवून दिलेलं आहे। या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच चांगली माहिती मिळाली असेल। आपणही असा अलग विचार करणं गरजेचं आहे। या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला। फेसबुकवर असाल तर फॉलो करा।